इगतपुरी तालुक्यातील शेवगेडांग येथील सरपंच सोमनाथ भाऊ बोराडे तसेच आर पी आय युवक तालुका अध्यक्ष योगेश भरीत यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करणारे तसेच शेवगेडांग परिसरातील सामाजिक कार्यकर्ते सागरभाऊ दिवेकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. शेवगेडांग तसेच पंचक्रोशीतील विविध शेतकऱ्यांच्या अडीअडचणी त्याप्रमाणेच समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध असणारी तसेच सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहणारे, प्रत्येकाच्या मदतीला धावून जाणारे तसेच गोरगरिबांना नेहमी आधार देणारे सागरभाऊ दिवेकर यांचा वाढदिवस मित्र परिवाराच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराकडून जल्लोष करत त्याचप्रमाणे शुभेच्छांचा वर्षाव करत वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच सोमनाथ भाऊ बोराडे, पंकज भरीत, दशरथ गांगुर्डे, अनिल भरीत, कुंडलिक बोराडे, रोहिदास भरीत, योगेश भरीत, सतीश भरीत, सोमा भवारी, बाळासाहेब भरीत, सागर दिवेकर, लहू पवार, अजय काळे, विजय मुंढे, संदीप चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, संघटनेचे तालुका अध्यक्ष अनिल उन्हवणे, बौद्ध समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजयराज चंद्रमोरे, उपाध्यक्ष रवींद्र पवार, घोटीचे माजी सरपंच मदन रुपवते, श्रमजीवी संघटनेचे जिल्हा सरचिटणीस संजय शिंदे, टाकेगावचे माजी सरपंच मच्छिंद्र दोंदे, माजी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत सोनवणे, राहुल जगताप, आतिश पंडित, कुंडलिक बोराडे आदी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.